नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते या सिरीजच्या 14व्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये स्टॉक मार्केटमध्ये एक जबरदस्त असा बुलिश मोमेंटम आपण पाहिलेला आहे आणि ओव्हरऑल सर्वच स्टॉक मार्केटमध्ये, जगभरातील सर्व स्टॉक मार्केटमध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मूव्ह आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून किंवा किंबहुना मागील 2 आठवड्यापासून आपण हा अंदाज बांधतो की या ठिकाणी मार्केट खूप जास्त ओव्हरसोल्ड झालेलं आहे, ओव्हरस्ट्रेच्ड खालच्या साईडला डाऊन झालेलं होतं, ओव्हरसोल्ड टेरिटरीमध्ये मार्केट ट्रेड होत होतं आणि या पॉईंटपासून या ठिकाणी एक बाउन्स येणं हे अपेक्षितच होतं. कधीही एका सरळ लाईनमध्ये मार्केट खाली पडत नाही आणि या आठवड्यामध्ये तशाच पद्धतीने एक चांगला बुलिश सेंटिमेंट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे आणि हा एक पॉझिटिव्ह एक अपसाईड मोमेंटम आहे. आणि या पर्टिक्युलर मोमेंटमने इंडियन स्टॉक मार्केटमध्ये एक परत होप क्रिएट झालेला आहे की पुन्हा एकदा आपण या ठिकाणी तेजीकडे वाटचाल करू शकतो. परंतु येणाऱ्या काळामध्ये तेजी तितकीशी सहज नसणार आहे जी आपण पूर्वी अनुभवलेली होती. कोरोना पॅन्डेमिकनंतर जी व्ही शेप रिकव्हरी आलेली होती, ती जी तेजी आपण अनुभवलेली होती, तशा पद्धतीनं अशी एक सरळसोट तेजी पुढच्या काळामध्ये असणार नाही आहे. एक टफ सिच्युएशन असणार आहे, जे की आता अलीकडच्या काळामध्ये सप्टेंबरपासून ते आत्तापर्यंत आपण जो काही डाऊनफॉल पाहिलेला आहे किंवा जे काही FIचं कंटिन्युअस सेलिंग किंवा डॉलर इंडेक्समध्ये झालेली वाढ, या सर्व गोष्टींचा परिणाम इंडियन स्टॉक मार्केटमध्ये आपण सेल ऑफ पाहत होतो. तर ही गोष्ट इतकी सहजासहजी आपला पिछा सोडणार नाही आहे. तर आता या आठवड्याच्या दृष्टिकोनात जर का आपण बघायला गेलं तर सर्वप्रथम आपण डावजन्सचा आपण विचार करूया की डावजन्समध्ये नेमकं काय चाललेलं आहे. तर सध्या डावजन्स या ठिकाणी आपल्या 200 डे ॲव्हरेजच्या खालती आलेला दिसतोय. तर ओव्हरऑल डावजन्स जर का विचार केला तर या ठिकाणी काइंड ऑफ मला या ठिकाणी निगेटिव्ह स्ट्रक्चर दिसते आणि त्याच्याच कंपॅरिझन जर आपण nifty जर का बघितला तर nifty मध्ये देखील या ठिकाणी एक आपल्याला सध्या एक अपसाईडला पुलबॅक आलेला दिसतोय वरच्या साईडला. परंतु आता या ठिकाणी एक मेजर हर्डल nifty साठी असणार आहे पर्टिक्युलरली, तो म्हणजे 23,500च्या दरम्यानचा, 23,500 ते 23,800. समजा काही कारणास्तव एक पॉझिटिव्ह सेंटिमेंटमध्ये समजा अपसाईडला मूव्ह आला तर या ठिकाणी 23,800 पर्यंत येऊन या ठिकाणी nifty हा थांबू शकतो, कारण की एक स्टीप रॅली अपसाईडला आलेली आहे. आणि कधीही मार्केटमध्ये जर का अपट्रेंड येणार असेल तर तो हायर हायज आणि हायर लोच्या स्ट्रक्चरमध्ये दिसू शकतो. त्यामुळं सध्या आपल्याला या ठिकाणी एक स्ट्रक्चर सध्या एक फॉर्म झालेलं आहे ऑलरेडी आणि या ठिकाणी आपल्याला पाहायचं की येणारा पुलबॅक जो असणार आहे तो कशा पद्धतीने असणार आहे. समजा एक मेजर रॅपिड जर का या ठिकाणी डाऊन साईडला पुलबॅक जर का आला तर या ठिकाणी परत हे स्ट्रक्चर हे वीकच असणार आहे आणि या ठिकाणी परत डाऊन साईडला मूव्ह येताना आपल्याला दिसू शकतो. परंतु समजा येणाऱ्या काळामध्ये समजा हा जो काही सध्या अपसाईडला मूव्ह आलेला आहे 23,800च्या वरती, म्हणजे आपल्याला जो प्रिव्हियसली जो टॉप दिसत होता त्या टॉपला जर का अपसाईडला ब्रेकआउट जर का मिळाला तर या ठिकाणी आपण एक पॉझिटिव्ह होप कन्सिडर करू शकतो की या ठिकाणी एक लो बनून परत आपल्याला या ठिकाणी एक अपसाईडला मोमेंटम येताना दिसेल. त्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये आपण पुढचा पर्टिक्युलर आठवडा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, पुढचा आठवडा आणि एप्रिलचा फर्स्ट वीक मी म्हणेन, कारण की आता या ठिकाणी फायनान्शियल इयर एंडिंग देखील आहे, त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच FIIची, FIIची म्हणण्यापेक्षा DIIची जी काही डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांची या ठिकाणी ॲडजस्टमेंट असू शकते किंवा जे काही मोठे मोठे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स आहेत त्यांची या ठिकाणी ॲडजस्टमेंट असू शकते. त्यामुळं हा येणारा आठवडा जो आहे हा एक्सपायरी वीक देखील आहे, त्यामुळं या आठवड्यामध्ये फार काही मोठे काही अपेक्षा नाही आहे. परंतु एप्रिल फर्स्ट वीकमध्ये कशा पद्धतीनं प्राईस ॲक्शन होतीये हे बघणं गरजेचं आहे. आता आमचा वैयक्तिक असा अंदाज आहे की सध्या या ठिकाणी एक हर्डल घेऊन या ठिकाणी खालच्या साईडला एक साईडला डाऊन साईडला परत एक मूव येऊ शकेल आणि हा जर का मूव या ठिकाणी कुठे थांबला, म्हणजे ज्या ट्रेंड लाईनला इथे ब्रेकआउट आलेला होता या इथे येऊन जर का हा मूव थांबला तर अपसाईडला परत मूव कंटिन्यू होऊ शकतो, ही एक प्रोबॅबिलिटी आम्हाला या ठिकाणी वाटते. तर हा एक ओव्हरऑल nifty च्या बाबतीमधला आमचा व्ह्यू आहे. साधारणपणे 23,500 आणि 23,800 हे मेजर हर्डल्स आहेत. इतके सहजासहजी 23,800च्या वरती nifty येणं या ठिकाणी आपल्याला कन्सिडर करणं किंवा तसं विचार करणं हे सध्या तरी आपल्याला या ठिकाणी चुकीचं ठरू शकतं. तर आता आपण बँक nifty जर का विचार केला तर बँक nifty च्या केसमध्ये काय झालं तर nifty च्या तुलनेमध्ये बँक nifty जरा जास्त स्ट्रॉंग वाटतोय, कारण की 50 आणि 200 डे ॲव्हरेज जर का विचार केलं तर त्या ॲव्हरेजेसच्या वरती सध्या बँक nifty ने क्लोज दिलेला आहे आणि एक आपल्याला डेली चार्टवरती एक डबल बॉटम फॉर्मेशन दिसते. तर त्या डबल बॉटम फॉर्मेशनच्या आसपासच या ठिकाणी त्याच्या नेकलाईनच्या ब्रेकआउटला म्हणजे साधारणपणे 50,600चा आपण हर्डल पकडू शकतो. तर या नेकलाईनच्या वरती जर का बँक nifty आला तर आपल्याला 51,000 आणि 51,500पर्यंत बँक nifty मजल मारताना दिसू शकतो. तर अशा पद्धतीनं ओव्हरऑल बँक nifty चा मला सेटअप वाटतोय. तर येणाऱ्या काळामध्ये एकदम रॅपिड मोमेंटम येईल असं गृहीत धरू नका, कारण की मागच्या आठवड्यामध्ये कंटिन्युअसली अपसाईडला मूव्ह आलेला आहे आणि मुख्य म्हणजे चालू आठवड्यामध्ये म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये अपकमिंग वीकमध्ये एक्सपायरी असल्या कारणाने आपल्याला या ठिकाणी थोडंसं सावध राहावं लागणार आहे. जास्त काही मोठे हेवी टार्गेट्स आपण या ठिकाणी घेण्याची काही गरज नाही किंवा एक हेवी आपण या ठिकाणी टार्गेट्स कन्सिडर करणं चुकीचं असेल. जर का तुम्ही ऑलरेडी लॉंग पोझिशन्स बनवलेले असेल तर आता या ठिकाणी प्रॉफिट बुकिंगचाच विचार करा, कारण की जेवढं काही आता सध्या या ठिकाणी तुमच्या पदरात पडलेलं आहे, मागच्या डाऊनसाईडमध्ये जो काही आपण या ठिकाणी लॉसेस वगैरे केले असतील आणि समजा या ठिकाणी काही रिकवर होत असेल तेजीमध्ये तर या ठिकाणी ते प्रॉफिट्स बुक करून तुम्ही या ठिकाणी थोडेसे पोझिशन्स तुमच्या हलक्या करायला सुरुवात करू शकता. एक ओव्हरऑल सीन या ठिकाणी वाटतोय. आणि समजा या ठिकाणी अपसाईडला मूव आला तर आपल्या परत एकदा एंट्री मोठी मिळणार आहे, ती साधारणपणे 52,000च्या आसपास या वरच्या ट्रेंड लाईनला जी स्लांटिंग ट्रेंड लाईन आहे तिथे तुम्हाला ब्रेकआउट येताना दिसू शकतो. तिथे परत तुम्हाला या ठिकाणी नक्कीच एंट्रीची संधी मार्केट देणार आहे. त्यामुळे सध्या जर का तुम्हाला या तेजीमध्ये जर का काही फायदा झालेला असेल लॉंग पोझिशन्स घेऊन तर तो प्रॉफिट बुक करणं हे कधीही या ठिकाणी शहाणपणाचं लक्षण बँक nifty च्या बाबतीमध्ये मला वाटतंय. आता त्याच्या खालोखाल आता या ठिकाणी आणखी एक तुम्हाला मी स्टॉक सांगेन जो बँकिंग सेक्टरमधलाच आहे, ज्याचं नाव आहे RBL bank. आता RBL बँकेला जर का आपण नीट बघितलं तर काय सीन तुम्हाला दिसतोय, एक कन्सॉलिडेशन फेजमध्ये सध्या RBL bank या ठिकाणी येताना दिसतोय आणि याचा जो 200 डे ॲव्हरेज जे आहे ते सध्या 185 रुपीच्या आसपास आले, 185 रुपयाच्या आसपास आलेलं आहे. आणि RBL बँकेला या कन्सॉलिडेशनला जर का अपसाईडला ब्रेकआउट आला साधारणपणे 170 रुपयाच्या आसपास तो ब्रेकआउट येऊ शकेल, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 180 आणि 185 पर्यंतचे टार्गेट्स दिसू शकतात. त्यामुळे शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्हनी RBL बँकेच्या चार्टचा जरूर तुम्ही अभ्यास करावा. त्यासोबत आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे SBI card. आता SBI कार्डला जर का आपण नीट बघितलं, हा कंटिन्युअसली मार्केटला आउट परफॉर्म करत आलेला काउंटर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील ह्याच्यामध्ये ही जी काही तेजी आहे किंवा हे जे काही आउट परफॉर्मिंगचं जे त्याचं नेचर आहे हे पुढच्या काळामध्ये देखील हे कंटिन्यू राहताना आपल्याला दिसू शकतं. साधारणपणे आपण या ठिकाणी जर का बघितलं, एक कन्सॉलिडेशन किंवा एक फ्लॅग फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी डेली चार्टवरती दिसेल आणि या पर्टिक्युलर फ्लॅग फॉर्मेशनला जर का अपसाईडला ब्रेकआउट आला तर आपल्याला या ठिकाणी साधारणपणे 900 रुपये आणि 930 पर्यंतचे टार्गेट्स वरच्या साईडला येताना दिसू शकतात. त्यामुळं SBI कार्डकडे देखील लक्ष ठेवा. येणाऱ्या आठवड्यामध्ये साधारणपणे 866 ते 870च्या आसपास हा या ठिकाणी आपल्याला ब्रेकआउट येताना दिसू शकतो. हा ब्रेकआउट आल्यानंतर पहिलं टार्गेट 900 रुपये आणि दुसरं टार्गेट 930 पर्यंत या ठिकाणी एक्सपेक्टेड आहे. तर साधारणपणे पुढच्या काळामध्ये SBI cards आणि RBL बँकेकडे लक्ष ठेवा आणि पर्टिक्युलरली बँकिंग जे काही इंडेक्स आहे, बँक nifty जो आहे हा सध्या चांगल्या पद्धतीने स्टँड आउट करतोय. त्याचसोबत आपल्याला फायनान्शियल फिन nifty जो आहे, फायनान्शियल nifty, तो देखील या ठिकाणी सध्या चांगल्या पद्धतीनं सध्या तेजीमध्ये असलेला आपल्याला जाणवतो. त्यामुळे या दोन काउंटर्सकडे आपण लक्ष ठेवायला काही हरकत नाहीये. तर मित्रांनो, आशा करतो या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रॉपरली इन्फॉर्मेशन दिली असेल की सध्या नेमकं मार्केटमध्ये काय चाललेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये काय होऊ शकेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.